नमस्कार मित्रांनो, मी शिवा गुंड. आज परत एकदा आलोय नवीन ब्लॉग घेऊन. आजचा असा ब्लॉग आहे, आज परत एकदा शेताला आपले लावणी करायला, म्हणजे अर्ध्याचा व्हिडिओ स्टार्ट केली, पहिल्यापासून तिकडे केली ना. आता दाखवू आपण डायरेक्ट शेतावर, नदी बिदी सगळं दाखवतो तुम्हाला पुढं.
आपले मित्र दाखव.
हे बघा भाऊ चालला आरची तुरची, तर जाऊ पुढं. बाकी सगळे आहे तिकडं.
आणि बघा नदी का.
नदीला पाणी मी तुम्हाला दाखवतो खाली नंतर गेल्यावर. आणि हे बघा भातचा डब्बा बिब्बा हातात घेऊन मस्त चालले आता इकडं शेतावर.
कसा रे धरता ते.
हे बघा नदी जर आलेलो आपण आता, तर ह्या नदीतनं पार करून जाऊ.
पाणी बघा, पाणी बघा.
पार करून गेला का आपला शेतच आहे तिकडं. मागच्या ब्लॉकमध्ये पण तुम्ही बघितले असाल.
होय, डब्बा घे.
आणि मित्रांनो बघा आता जायचं रट आहे, आम्हाला डब्बा बिब्बा घेऊन ये, नदी पार करून जायचं. तर मलाच मोबाईल आता मला डब्बा धरायला पाहिजे मित्रांनो, असं मला वाटतंय. आ आणि मावशी येत ना, आवाज येतो ना मला. चला जाऊया तिकडं. घेशील ना?
पण तिथं
तिथनं घेतेच. चला आता हे बघा नदी, हे बघा मित्रांनो चाय तिकडनं काय एवढे हिथनं सरळ तिकडं चकारे हा रस्ता आहे.
अरे त्याच्या नको म्हणू.
असं चालतं व्हिडिओ आहे.
डिलीट करशील काय?
नदी पार करून जाऊ.
मित्रांनो, नदी बघा किती भरले.
हे नदीमध्ये मित्रांनो आम्ही पाहतो, नंतर पण पाहू.
आता पाहू. आता बघा नदी आणि काकडे बघा. आता बघा नदी बघा.
आणि नवरा कधी आला आज?
हाय मित्रांनो, बघा.
आणि काळ सांगायचं इकडं पोहरा पोहते तो. आणि मित्रांनो चप्पल वाहत गेला असं धरलेला आहे. चला जाऊ, तो पण चप्पल काढ.
दे. हाय मित्रांनो,
पडशील, अरे पडशील.
हाय ना.
तिकडे दगड आहेत पांड्या, इकडचा दगड आहे तिकडे सरळ भात पाडशील. हे का मित्रांनो तिकडे डॅम पा, तिकडे पण नंतर पाहू आपण. स्वराजन कोण आहे मग? स्वराज नाही, इथलीच आहेत. हे का मित्रांनो हे नदी पार करून जायला तर त्या साईडला शेतावर. तो का तिकडे डॅम पा, त्यामध्ये नंतर पाहू आपण. आ हो आता बरी आहे. हो हो हे बघा जाऊ आता शेतावर. हे बघा मित्रांनो पाणी अडकासाठी बघा काय टेक्नॉलॉजी केलेलं आहे इथं. पाना विना लावलेले आहे सागाची. तर न- नदी पार करून पाहिलेलं इकडं. आता आपण जाऊ शेतावर. आज शेत आपल्या इथं दोन मिनिटाच्या अंतरावर सर. मागच्या ब्लॉकमध्ये तुम्ही बघितलं असाल तो शेत.
हाय मित्रांनो, हा बघा फुटलेला आहे.
तर हे पण शेतात मी थोडी व्हिडिओ करीन, आवडले असेल तरच बघा, नाही तर आता मधनं तुम्ही स्टॉप केले तरी चालेल. मी आवड म्हणून माझे ब्लॉग करते मित्रांनो.
आता बघा शेत आलेलं.
आहे.
हो का, दुसरा ब्लॉगर बघा रुचित शेत आलेला सांगत आहे. सगळं जाम माणसं आहे.
हा मित्रांनो भरलेला आहे शेत, हा बघा असा आहे.
आणि त्या राजू सगळे माणसं अगोदरच आहेत.
असं आलेले आहे. थांब मी उपास आहे, थांब.
आपण जाऊ तिकडं. आता गेल्यावर त्यांची रिॲक्शन बघा पहिले कशी होईल ती.
पहिली
राजूदा पहिले आवाज देईल, बघू आता शेतावरचा कसा ब्लॉग आहे तो.
घर बघ शेतावरचा रब्बा घेतलेत माणसांचा.
आणि काला माणसा नेत आहे हा बघा.
हा बघा,
हा का माग मागच्या ब्लॉगमध्ये हा तुम्ही बघितला शेत एवढा लावलेला आम्ही.
हा बघा, हा बघा.
आणि आता हेकडचा हा राप खांदायचा बोललेलो, तर हा पण राप पण खांदून घेऊ. आणि शेतला सुरुवात मी पण करतो, अर्धी थोडीशी व्हिडिओ व्हिडिओ करतोय. बघा मित्रांनो, खदणी चालू आहे आता भात. नंतर हा सगळा झाला का परत मग नंतर लावणी करू.
मला
बांधी ठेवी काका, बांधी ठेवीस बा. हा, बांधी ठेवी ही,
मला
बांधी ठेवी ही.
आता राप पण खदून झालेला आहे आपला. आता मूठ बीट वाहून घेऊ मस्त. हे बघा. आणि आमचा काले मूठ वाहतोय आता. हे बघा आपला राप पण खणून झालेला आहे. तर थोड्या टायमाने हे सगळे मूठ आहे ते तिकडे फेकून घेऊ आणि थोड्या टायमाने लावायची सुरुवात. मला वाटतं थोड्या टायमामध्ये जेवू आता. चला आता जेवून घेऊ मस्त. राप बी आपला खदून झालेला आहे, आता जेवून घेऊ. आता सगळे माणसं बसले तिकडे जेवायला.
भात घे मग. नको.
तर आता म्हणता एवढा आपला लावून झालेला आहे, व्हिडिओ करा कोण नाही म्हणून केली नाही, म्हणून आता अर्ध्यातनंच करतोय. बघा बघा इकडनं सुरुवात केलेली, एवढा हा इकडचा भाग झाला आहे. आता बाकीचा तिकडचा अर्धा झाला आहे तो आता तिकडनं त्या साईडनं आता माणसं आपले जेवायला गेले तिकडं. आता आपण पण तिकडंच जाऊया जेवायला. इकडं भाकरी मंडळी सगळे जेवायला गेले, तर आपण पण जेवायला. तुम्हाला दाखवतो नंतर आज स्पेशल डिश काय आहे.
कुत्र बित्र असणार भेटले.
सगळे मंडळी जेवायला बसल्यात इथं.
वरती चांगले
तर तुम्हाला दाखवतो आता काय जेवायला आहे. तर मटन का चिकन काय ते आहे तो दाखवतो.
नाही मस्त.
चला बघा चिकन कडक. आता थोडा जेवण घेऊया, ब्लॉग थांबवते आता मित्रांनो.
त्याच्या हाताचा आबा हा निघालाय.
हे बघा जेवण झाले म्हणजे आता परत शेतला सुरुवात केलेली आहे. मी थोडक्यात ब्लॉग दाखवतो इकडचा परत. हे बघा परत शेतला सुरुवात केली आता जेवल्या जेवल्या. बघा बहुतेक झाले मित्रांनो शेत.
चला आई मित्रांनो,
चला आता मी पण चाललो शेत लावायला. चला आता मी पण जातो शेत लावायला. व्हिडिओ थांबवतोय, नंतर लास्ट पूर्ण शेत झाला लावून का तुम्हाला एक दाखवतो परत व्हिडिओ. मित्रांनो शेत पण लावून झालेला आहे आपला. बघा तुम्हाला दाखवतो आता तिकडचा व्ह्यू, शेताकडचा काय काय झालं ते. हा बघा, हा बघा पूर्ण शेत झालेला आहे, फायनली कंप्लीट झालेला आहे. आता आता तिकडं आपण डॅम डॅम सारखा तिकडे पाहायला जाऊ. हे बघा ही नदी, हीच नदी तिकडे गेला त्या साईडला. हे गाव हे सगळे वहिनी आहे तिकडे बघा दोन. आव्हान थोडासा राहिलेला म्हणून नको तिथं. हे बघा काय पर नको ते नाही तेच कामा. तर आता डायरेक्ट आपण पावायला जाऊ तिकडं. चला जाऊ आता डायरेक्ट पावाय तिकडं. मित्रांनो जिथं आपल्याला पावायचं फायनल आपण आलेलं. बघा अर्चित पांडे धावत आणि रुचित कालू पण धावत. हा बघा आपला गाणे इकडे पावतोय बघा.
कपड्यांवर ना
बघा मस्त पावायला मित्रांनो. तिकडं वरती जायला नाही जा जागा
हाय, ते तिकडे गेले.
कुठं.
ते
चला मित्रांनो का पावायला जाते मंडळी सगळी.
टाक ऋषी, टाक इथनं.
तिकडं होणार आला जा जा.
अरे जायला काय जायला नाही, आता दिसत नाही. आता आम्ही आता नवीन चाललो ना तू एकटा.
<laughs>
आता चाललो काका, आम्ही चाललो तर नाही.
अरे पावतेस का वंडाच? किती वंडा आहे?
चल आम्ही चाललो.
जा मी येत आहे. का मित्रांनो सगळे पावायला गेले, आता मी पण जाते पावा तिकडं. मस्त मित्रांनो वंडा आहे, पावायला पण मजा येते एक नंबर. मित्रांनो हा डॅम सारखा त्या पाव मग वंडाच आहे तिकडं. चल मी पण जातो मित्रांनो पावायला. फायनली मित्रांनो पाहून पण झालेला मस्त मजा आलेला पावायला. व्हिडिओ आता मी एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अबे इथे धबधबा.
Bye bye.